नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय न्यूबॉर्न होम सेशनसाठी नागराळे गावामध्ये. खूप दिवस झाले होम सेशनसाठी एन्क्वायरी चालूच होती, पण स्टुडिओमध्ये जन्माष्टमी आणि गणपती शूटच्या कंटिन्यू अपॉइंटमेंट असल्यामुळे आम्हाला होम सेशनसाठी जाणे शक्य नव्हते. यावर आम्ही लवकरच पर्याय काढून वेळेवर तुम्हाला सेवा देण्यास तत्पर राहू. सर्व परिसरात पुराचे वातावरण असल्यामुळे आम्हाला नागराळे गावाला जायला पर्यायी मार्ग म्हणजेच पुंदीच्या पुलावरून जावे लागले. नागराळ्यामध्ये लोकेशनला पोहोचून सर्व साहित्य गाडीमधून काढून घेतले आणि लगेच पहिल्या सेटअपच्या तयारीला चालू केली. पहिला सेटअप आम्ही मरमेडचा लावून घेतला. खूप चांगल्या पद्धतीने सेटअप लावला होता. मॅडमनी बेबीला रॅप करून शूटसाठी रेडी केले. रॅप करून सजवलेल्या बेबीला पाहून घरचे खूपच खुश झाले होते. मॅडमनी मरमेड थीममधील बेबीच्या खूप छान पद्धतीने पोजेस लावून दिल्या होत्या. मग काय, एकदम भारी भारी क्लिक्स भेटले होते आम्हाला. त्याचबरोबर लगेच आम्ही मरमेड शूट संपवून जंगल थीम पण केली. आजूबाजूला असलेली लहान लहान मुले शूट बघण्यासाठी गोळा झाली होती. या शूटमध्ये बेबीच्या चेहऱ्यावर स्माईल आणण्याचे खूप प्रयत्न केले, पण बेबी गाढ झोपेत असल्यामुळे काही केले तो हसेना. तर आम्ही फॅमिली सेशन घेतला. बाळासोबत त्याच्या आईबाबाचे खूप छान छान पोर्ट्रेट घेतले. त्यांना फोटो पाहून खूपच आनंद झाला होता. त्यानंतर थोडा गॅप घेऊन शेवटची आणि सर्वात महत्त्वाची थीम म्हणजे जय मल्हार थीम घेतली. आम्ही थीम लावून बेबीला जय मल्हार रूपी तयार केले. घरच्यांना ते पाहून विश्वासच बसेना, एवढं छान शूट झालं होतं. चला तर थोडे BTS बघूया. सर्व शूट संपल्यानंतर डाटा कॉपी करून सरांना आणि मॅडमना सिलेक्शनला बसवले. तर बघूया मॅडमचा आणि सरांचा फीडबॅक काय होता.
हॅलो. आम्ही गणेश जावीर यांच्याकडे कॉन्टॅक्ट केला होता इन्स्टा पेजवरून बेबी फोटोशूटसाठी. तर त्यांनी आम्हाला सर्व्हिस खूप छान दिली, म्हणजे <laughs> दिलेल्या वेळेत आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या बेबीने थोडा त्रास दिला, परंतु त्या मॅडमनी पण चांगल्या प्रकारे त्याला म्हणजे झोपवलं आणि फोटोज पण एकदम सुंदर काढले.
व्यवस्थित त्याला शांत करून आणि फोटोज आणि मुवमेंट बरोबर व्यवस्थित कॅप्चर केला.
हो. म्हणजे आम्हाला पण जास्त काय म्हणतात ते, असं हायपर नाही केलं.
आम्हाला जास्त त्रास नाही झाला. त्यांनी पूर्णपणे सगळं मॅनेज केलं आणि बेबीला शांत करून पूर्णपणे व्यवस्थित फोटोशूट 2 तासात एकदम छान केलं त्यांनी.